नमस्कार मंडळी, असा पदार्थ तयार करू की पाहुणे बोटं चाटून पुसून खातील आणि तुमचं कौतुकसुद्धा करतील. तांदूळ घेताना तुम्ही कोणताही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता तांदळामध्ये आपण पाणी घेऊ. तांदळाच्या वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. झाकण ठेवू आणि 10 ते 12 मिनटं हा तांदूळ आपण भिजून घेऊ. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करू. अर्धी वाटी फ्रेश दही. आता आपण दही छान मिक्स करून घेऊ. 4 ते 5 मिनटं हे दही मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. काही मसाले घेऊ. 1 चमचा हळद, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि खूप सारा बिर्याणी मसाला. हे सगळे मसाले ना छान दह्यामध्ये मिक्स करून घ्या. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. बघू शकता छान मिक्स करत दह्यामध्ये पूर्णपणे मी मसाला मस्त मिक्स करून घेतलेला आहे. आपला इथे मसाला बनवून तयार झालेला आहे. चला आता आपण इथे 4 कांदे उभ्या आकारात मी चिरून घेतलेले आहेत, बघू शकता. आता कांदा ना आपण हाताने या पद्धतीने चुरून घेऊ, म्हणजे तो मोकळा मोकळा करून घेऊ. या पद्धतीने कांदा मोकळा झाला ना तर तो तेलामध्ये लवकर तळला जातो. आता कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण कांदा मिक्स करून घेऊ मस्तच. मोठ्याच गॅसवर कांदा मी हा चांगला तांबूस कलर येईपर्यंत परतून घेत आहे. बघू शकता छान मिक्स करत कांदा आपण परतून घेऊ. कांदा परतत परतत आल्यावर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे आपला कांदा कुरकुरीत होईल. मस्तच छान मिक्स करत आपण हा कांदा मस्त तांबूस कलर येईपर्यंत परतून घेऊ. हे बघा मस्त कांद्याला तांबूस कलर आलेला आहे. आता आपण कांदा बाजूला काढून घेऊ. हा कांदा थंड झाला ना एकदम कुरकुरीत होतो, असाच कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. चला आता आपण ना एका मोठ्या पातेल्यामध्ये खूप सारं पाणी घेऊ. पाण्यामध्ये ना 2 चमचे मीठ घेऊ मस्तच. आता ना आपण काही खडे मसाले घेऊ. 2 तेजपत्ते, 4 लवंगा, 4 काळे मिरे, 1 चक्री फूल, दालचिनी, कोथिंबीर आणि पुदिना. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतले तरी देखील चालेल. आता आपण अर्ध लिंबू घेऊ आपला तांदूळ मोकळा मोकळा शिजण्यासाठी मस्तच. आणि आपण याच्यामध्ये 1 पळी तेल घेऊ. तुम्ही इथे 1 चमचा साजूक तूप घेतलं तर अधिकच उत्तम. आता आपण झाकण ठेवू आणि आदनाला मस्त उकळी येऊन देऊ. मस्त इथे आपली आदनाला उकळी येत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करू.
एक मोठी कढई घेतलेली आहे आणि कढई घेताना जाड घ्यायची. आता आपण ना या कढईमध्ये तेल, काही खडे मसाले घेऊ. 2 तेजपत्ते, 1 चक्रीफूल, दालचिनी, 4 लवंगा, 4 काळे मिरे, 2 हिरवी इलायची आणि 1 मसाला इलायची आणि थोडेसे शाही जिरे. आता आपण ना हे सगळे खडे मसाले अर्धा मिनटं तेलामध्ये चांगले परतून घेऊ. मसाले चांगले परतले ना तर आपल्या मसाल्यात सुगंध खूप मस्त येतो. हे बघा, आता अर्धा मिनटं झालेला आहे. आता आपण कुरकुरीत तळ्याला कांदा घेऊ. कांदा मी तुम्हाला हातावर चुरून दाखवत आहे किती कुरकुरीत झालेला आहे. तर कांदा आपण आधीच तळून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा इथे परतायची गरज नाही. आता फक्त आपण हा मिक्स करून घेऊ आणि एक मोठा चमचा लसूण अद्रक पेस्ट घेऊ. कांदा थोडासा बाजूला सरकू आणि तेलामध्ये ही लसूण अद्रक पेस्ट अर्धा मिनटं परतून घेऊ. मस्तच. आता आपण ना 2 टोमॅटो बारीक चिरून घेऊ. आता टोमॅटो छान तेलामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त. आता टोमॅटो लवकर मऊ शिजण्यासाठी थोडंसं मीठ घेऊ. मीठ घेतल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ शिजतो. मस्तच छान मिक्स करून घेऊ. हे बघा, छान मिक्स करत 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि टोमॅटो आपला मऊ शिजलेला आहे. मस्त तेलसुद्धा सुटलेलं आहे. चला आता आपण काही भाज्या घेऊ. ढोबळी मिरची, कोबी आणि गाजर. भाज्या तुम्ही घेताना तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. बघू शकता भाज्या मी या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या या पद्धतीने चिरून घेतल्या तर त्या लवकर शिजल्या जातात आणि खूप खायला मस्त लागतात. आता मी इथे ना एक बटाटा या पद्धतीने चिरून घेतलेला आहे, एकदम पातळ असा बटाटा चिरला ना तर तो लवकर परततो. मस्तच. आता आपण थोडीशी खरसबी घेऊ आणि खूप सारा फ्रेश वाटाणा घेऊ. मस्तच. आता ह्या सगळ्या भाज्या मोठ्या गॅसवर 3 ते 4 मिनटं मी परतून घेत आहे. हे बघा मस्तच. मोठ्याच गॅसवर एकसारखं मिक्स करत 3 ते 4 मिनटं ह्या भाज्या परतून घेऊ. हे बघा मस्तच भाज्या दिसायला फार सुंदर दिसत आहेत, चवीला तर फार उत्तम लागतात. या पद्धतीने हा चटपटीत पदार्थ एकदा नक्कीच बनवा. तर 4 मिनटं झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. मस्त. आणि हे छान मिक्स करून घेऊ.
मस्तच. असा पदार्थ जर तुम्ही बनवला ना तर पाहुणे तर खूप खुश होतील, तुमचं कौतुकसुद्धा करतील किंवा घरातल्यांसाठी तरी बनवला ना घरचेसुद्धा हा पदार्थ खाऊन तुमचं कौतुकसुद्धा करतील. एवढा भन्नाट चवीला लागतो, एकदा तरी नक्कीच बनवा. हे बघा, मस्त मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही दुसरीकडे बघू शकता, आपल्या अदनाला मस्त खळखळ उकळी आलेली आहे. 5 मिनटं झालेली आहेत, मस्त हे उकळत आहे. आता आपण भिजून घेतलेला तांदूळ बघू शकता किती मस्त फुललेला आहे. आता आपण हा तांदूळ याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. तांदळातलं ना आपण पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि मगच हा तांदूळ या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. मस्तच. आता आपण एक चमचा देऊन घेऊ. तर याला आपल्याला सारखं मिक्स करायचं नाही, एकदाच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तच. आता आपण हे छान मिक्स केलेलं आहे. आता चमचा बाजूला काढू आणि हा तांदूळ 90% शिजून घेऊ. मस्तच. तांदूळ आपला इथे शिजत आहे, तिकडे मसालासुद्धा तयार होत आहे. मस्तच. हे बघा, मस्त मसालासुद्धा परतून तयार झालेला आहे. छान मिक्स करून घेऊ. मस्त. आता गॅस आपल्याला ना बंद करायचा आहे एका मिनिटासाठी किंवा एकदम स्लो करायचा आहे. आणि आपण जो तयार केलेला मसाला आहे ना, दह्यामध्ये आपण सगळे मसाले मिक्स केलेले, तो दही मसाला आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, तो तर आपल्याला इथे गॅस एकदम स्लो करायचा आहे, नाहीतर 2 मिनिटासाठी बंद करून घ्या. हे बघा, छान मिक्स करून घेऊ. मस्तच. आता आपल्याला ना ह्या दह्यामध्ये या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये आपल्याला 3 ते 4 मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आपल्या भाज्या 90% आपल्याला इथे शिजून घ्यायच्या आहेत. मस्त 3 ते 4 मिनटं ह्या भाज्या मी छान परतलेल्या आहेत आणि भाज्या आपल्या जवळपास 90% शिजलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर मस्तच. आता आपण हे मिक्स करून घेऊ. एवढा मस्त याचा सुगंध येत आहे ना, बापरे, खूप मस्त. आपण व्हेज बिर्याणी बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने मी बनवलेला आहे, पण थोडीशी वेगळी पद्धत आहे. हे बघा, आता ना आपला मसाला तर इथं बनवून तयार झालेला आहे. आता आपण याच्यामधला अर्धा मसाला बाजूला काढून घेऊ आणि अर्धा मसाला आपण कढईमध्ये या पद्धतीने पसरून घेऊ. हे बघा, मस्तच. आता आपला तांदूळसुद्धा 90% शिजून तयार झालेला आहे आणि मसालासुद्धा मस्त परतलेला आहे. आता आपण तांदूळ मसाल्यामध्ये लेयर लावून घ्यायची आहे. तर तांदळातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. हे बघ, या पद्धतीने ना मी तांदळामधलं पूर्ण पाणी निथळून घेत आहे आणि थोडं थोडं करत आपण तांदळाची मसाल्याच्या वरती लेयर लावून घेऊ. हे बघा, मस्तच.
आता याच्यामध्ये जे काही खडे मसाले असते ना ते आपण बाजूला काढून घेऊ, नाहीतर नंतर खाताना आपल्या ते दाताखाली येतात. हे बघा, मस्तच ते मसाले मी बाजूला काढून घेतलेले आहेत आणि तांदळामधलं पूर्ण पाणी निथळून आपण या पद्धतीने लेयर लावून घेऊ. बघू शकता, मस्तच बनवायला हा पदार्थ अगदी सोपा आहे आणि चवीला फार भन्नाट. पाहुणे आले घरी तर असा पदार्थ नक्की बनवा, पाहुणे तुमचं नक्कीच कौतुक करतील किंवा घरातल्यांसाठी सुद्धा असा बेत एकदा नक्की बनवा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. मस्तच तांदळाची लेयर लावून मी घेतलेली आहे. आता आपण जो मसाला बाजूला ठेवलेला आहे ना तो मसाला घेऊ आणि त्या मसाल्याची लेयर लावून घेऊ. आता इथे तुम्ही कोथिंबीर, पुदिना, कुरकुरीत तळलेला कांद्याची लेयर लावून घेऊ शकता, पण आधीच आपण मसाल्यामध्ये सगळं मिक्स केलेलं आहे म्हणून इथे आपण लेयर लावून घेणार नाहीत. आता लगेच आपण या मसाल्याच्या वरती तांदळाची लेयर लावून घेऊ. मस्तच. मंडळी, तुम्हाला जर आजचा चटपटीत चमचमीत हा पदार्थ आवडला असेल ना तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपी जर आवडली ना तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट गावरान चमचमीत रेसिपीज असतात. मस्तच. या पद्धतीने मी मस्त तांदळाची लेयर लावून घेतलेली आहे. तांदळामधलं अर्धी वाटी पाणी आपण घेऊ आणि अर्धी वाटी पाणी घेऊन कढईच्या आपल्याला एकदम काठाने ते पाणी आपल्याला सोडायचं आहे, म्हणजे ते आपल्या पाणी मसाल्यापर्यंत जाऊन पोहोचेल. हे बघा, या पद्धतीने तांदळातलं अर्धी वाटी पाणी मी कढईच्या साईडनी सोडलेलं आहे. आता ना आपण केशर दूध घेऊ. केशर दूध घेतल्याने आपल्या पदार्थाला कलर फार छान येतो आणि चवसुद्धा फार उत्तम येते. आता आपण ना थोडासा फूड कलर घेऊ. फूड कलर तुम्हाला आवडत असेल तरच घ्या, नाहीतर नाही घेतला तरी देखील चालेल. मस्तच बघू शकता, या पद्धतीने मी फूड कलर घेतलेला आहे. आता आपण ना कुरकुरीत तळलेला कांदा घेऊ. हा पदार्थ दिसायला फार भन्नाट दिसत आहे, चवीला तर अप्रतिम लागतो. एकदा तरी नक्कीच बनवा. तुम्ही जर हा पदार्थ घरातल्यांसाठी बनवला ना तर घरातले फार आवडीने खातील, नक्कीच बनवा. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घेऊ. तुपामुळे सुद्धा या पदार्थाला फार मस्त चव येते. कोथिंबीर आणि पुदिना. आता आपण दम देऊन घेऊ. दम देण्यासाठी गॅसवर तवा मांडू. आता तव्याच्या वर आपण कढई मांडू.
आता गॅस मोठा करू 2 मिनिटासाठी. 2 मिनिटात आपला तवा छान गरम झालेला आहे. आता आपण वरती झाकण मांडू आणि गॅस मात्र स्लो ठेवू. स्लो गॅसवर 10 ते 15 मिनटं आपण मस्त याला दम देऊन घेऊ. 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अप्रतिम चवीला असा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. घरामध्ये पूर्ण सुगंध येत आहे, एवढा भन्नाट चवीला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. एकदा तरी नक्कीच बनवा आणि जर तुम्हाला हा पदार्थ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा, छान रहा. आजची रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.